तर असे फ्री फिश मी फ्रीज बनणार होते.
अरे कहना क्या चाहते हो?
सॉरी, फिश मॅरिनेट झालेले आहेत. चुप. हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला फिश रेसिपी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि फिश फ्राय मी कशा पद्धतीने बनवते आणि माझ्या पद्धतीने मी फिश फ्राय तुम्हाला दाखवणार आहे. वेगळ्या कुठल्याच पद्धतीने दाखवणार नाही आहे आणि मी जसं बनवते तसंच मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण रेसिपी खूप अप्रतिम होते आणि खूप छान होते. आणि काय झाले ना की मला रेसिपी shoot करायची होती, म्हणजे फिश आणले, त्याच्यानंतर ते साफ केले आणि मॅरिनेट करायला पण ठेवले आणि नंतर लक्षात आलं की आपण रेसिपी करायला पाहिजे, shoot करायला पाहिजे, म्हणून मग मी आत्ता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आठ वाजता मी फिशची रेसिपी करायला घेतलेली आहे. आणि पहिलं तर मी फिश आणले आणि आज आम्ही आणलेले आहे चिलापी आणि थोडी मोठ्या साईजची चिलापी आणलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आणि जर व्हिडिओज तुम्ही संपूर्ण बघितला तरच तुम्हाला रेसिपी समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी तुम्हाला दाखवते फिश कसे मॅरिनेट केलेले आहेत, त्यासाठी काय काय साहित्य वापरलेलं आहे, काय काय मसाले वापरलेले आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. मी कृती तर नाही दाखवू शकले थोडीशी मॅरिनेट करण्याच्या अगोदरची, पण मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर तुम्ही पाहू शकता इथं मी फिश मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत आणि ही आहे चिलापी, एक किलो चिलापी आणलेली आहे आणि मोठ्या साईजमध्ये आहे. आणि खरं तर मला ना पूर्ण व्हिडिओ shoot करायचा होता, पण सॉरी मैत्रिणींनो, अगोदर मॅरिनेट करायच्या अगोदरचा व्हिडिओ मला काहीच घेता आला नाही. तर मी काय केले, अगोदर हे फिश आणले ना तर पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत, त्यानंतर त्यामध्ये मी मी लिंबू पिळलेला आहे आणि त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे आणि नंतर ते छान एकत्र केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना फिश फ्राय मसाला आहे तो पण मी दाखवते. तर हा सवाईचा मालवणी फिश फ्राय मसाला मी वापरते. ह्याच्यामध्ये खूप छान प्रकारे ना फिश होतात आणि खूप छान टेस्ट येते. आणि इथं सगळी कृती वगैरे सगळं मागच्या साईडला दिलेलं आहे आणि फिश फ्राय बनवण्याची कृती जेवढी काय आहे ना ती सगळी इथं दिलेली आहे. तर तुम्ही ह्याच्यावर पाहूनसुद्धा बनवू शकता आणि खूप छान टेस्ट येते. आणि मला सगळे जे काही मसाले आहेत ना ते सवाईचे मसाले मला फार आवडतात. खूप छान टेस्ट आहे ह्या मसाल्यांची. आणि मिसळ मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, अंडा अंडा फ्रा अंडा करी मसाला, फिश फ्राय मसाला, तर मी हे सगळे मसाले ना सवाई मसाल्यांचेच आणते, कारण ही सत्तर वर्षाची परंपरा आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतात हे मसाले. खरं सांगू ह्याची टेस्ट आहे ना जबरदस्त येते. तर हे सगळे फिश मॅरिनेट करण्यासाठी मी एवढे एक पॅकेट फिश फ्राय मसाला वापरलेला आहे आणि हे पॅकेट मी सगळं ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि लिंबू, आलं लसूण पेस्ट, फिश फ्राय मसाला आणि पुदिना, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण हे एकत्र मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले आणि त्याची पण पेस्ट ह्याच्यामध्ये मी लावलेली आहे. खूप छान टेस्ट येते. पुदिना जर असेल ना तर फिश एक नंबर चवीला लागतात. आणि नंतर वरून मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मी मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. तर असं हे मॅरिनेट आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं करायला ठेवायचं आहे. तर हे पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट झाल्यानंतर मग मी तुम्हाला फिश फ्राय करण्याची कृती दाखवते. तर आता पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि फिश छानपैकी मॅरिनेट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर असे फ्री फिश मी फ्रीज बनणार होते,
अरे कहना क्या चाहते हो?
सॉरी, फिश मॅरिनेट झालेले आहेत. चुप, फिश
चुप चुप
मॅरिनेट करून अगं नीट धर. फिश मॅरिनेट करून झालेले आहेत आणि त्यासाठी मी कोटिंगसाठी मी इथं बारीक साईजचा रवा वापरते. तर हा सम्राटचा रवा आहे. मी काय प्रमोशन करत नाही आहे पण मी सांगते,
बहुत तेज हो रहा है।
हा सम्राटचा रवा आहे, एकदम बारीक साईजचा आहे आणि छान असतो हा, हाच मी यूज करते. तर ह्यातला काही रवा वापरून मी मॅरिनेट केलेल्या फिशवरती लावणार आहे आणि नंतर ते शालो फ्राय करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, चला तर मग. तर इथं मी रवा घेतलेला आहे, छोटी वाटी रवा आहे हा, छोटी वाटी सपाट असा रवा घेतला आहे मी. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी हळद टाकणार आहे, चिमूटभर, जास्त नाही टाकणार, थोडी फक्त कलरसाठी. तर ती पण एकत्र अशी करून घ्यायची. ह्याच्यामध्ये मी मसाला बिलकुल घालणार नाही आहे किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घालणार नाही आहे, कारण ऑलरेडी आपण ह्या फिशमध्ये सगळे मसाले सगळं साहित्य टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी वापरणार नाही आहे. तर हे फक्त मी कोटिंगला वापरणार आहे त्यासाठी. तर ह्याच्यामध्ये थोडं चिमूटभर मीठ टाकायचं तर इथे एक तवा तापायला ठेवला आहे मी. हा लोखंडाचा तवा आहे आणि हे नॉनव्हेज बनवण्यासाठीच हा तवा वापरते आणि रेग्युलर चपातीचा पोळीचा तवा माझा वेगळा आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण सगळीकडे तेल टाकून घेऊया. तेल छानपैकी तव्याला सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे जे आपले फिश आहेत ना ते चिकटणार नाही. आणि लागलंच तेल तर आपण वरूनसुद्धा थोडं थोडं सोडायचं. तर आता हे फिश आता मी या रव्यामध्ये कोटिंग करून घेते. किती छान मॅरिनेट झालेले आहेत. एकदम हलका हलका रवा लावायचा आणि रवा लावल्यानंतर पुन्हा एकदा आपण असं झटकून घ्यायचं आणि नंतर असं तव्यामध्ये ट्रान्सफर करायचं. तर आता दुसरा पण फिश असंच आपण रव्यामध्ये छानपैकी असं घोळवून घेऊया. इकडे करायचं ना. खूप छान मॅरिनेट झालेले आहेत. कुठेही त्याचा मसाला अजिबात सुद्धा हलला जात नाहीये, निसटला जात नाहीये. म्हणजे इतकं छान फिश मॅरिनेट झालेले आहेत. फक्त आता चवीला पाहायचे कसे होत आहेत. चवीला तर होणारच आहे एक नंबर,
अच्छा, हमको सिखा रिया है।
कारण ही माझी रेसिपी आहे त्याच्यामुळे. तर आता आपण साईडने सुद्धा थोडं थोडं तेल टाकून घेऊया, जेणेकरून आहे ना फिश छानपैकी कुरकुरीत होतील. आणि एकदम मीडियम गॅसवरतीच आपल्याला फक्त हे कुक करायचं आहे. तर एक साईडनं छानपैकी मी शेकून घेते आणि नंतर दुसऱ्या साईडनं मी तुम्हाला दाखवते शेकल्यानंतर. तर आता हे फिश मी दुसऱ्या साईडनं पण छानपैकी असे भाजून घेते. किती छान भाजला गेला इकडून आणि कडक पण झालेला आहे हा. वाव. पुन्हा ऑइल असं बाजूने सोडायचं आणि दुसऱ्या साईडनं पण असं शेकून घ्यायचं. तर एक साईडनं तर तुम्हाला मी दाखवते थोडंसं, फिश लगेच तळला जातो, म्हणजे छानपैकी क्रिस्पी क्रिस्पी होतो. तर किती छान दिसतंय.
तर आता छानपैकी दोन्ही बाजूनी फिश आपले मस्तपैकी क्रिस्पी फ्राय झालेले आहेत आणि हे आता मी ताटामध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय, छानपैकी क्रिस्पी फ्राय केलेला आहे मी आणि हा चिलापी फ्राय आहे. तर कशी वाटते रेसिपी?
Oh my God! Wow!
इथं फिश फ्राय मी रेडी केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, एकदम टेम्पटिंग दिसते आणि मी त्याला छानपैकी असं सजवलं पण आहे प्लेटीला, छान दिसते. तर रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण एक लाईक करून जा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. छान छान खा, स्वस्त राहा, मस्त राहा.